तर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख साडेसहाशे पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा होती. या कार्यशाळेमध्ये माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारचे अकरा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त येणाऱ्या पंचवीस जून पर्यंत माननीय मोदीजीच्या सरकारने केलेले कार्य, माननीय मोदींच्या सरकार येण्यापूर्वीची या देशाची परिस्थिती, आजची परिस्थिती, माननीय मोदींचं सरकार येण्यापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती, आजची परिस्थिती आणि या दहा वर्षात अकरा वर्षात काय काय बदल झाले आहेत, पायाभूत सुविधा असतील, गरीब माणसाच्या गरीब कल्याण योजना असतील, या सर्व योजना पुन्हा एकदा जनतेपर्यंत पोहोचवणे, काही लोक सुटले असतील त्यांना जनतेपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम करणे आणि आमचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार यांनी या शंभर दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले आहे त्या निर्णयाला सुद्धा खालीपर्यंत पोहोचवणे आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने पुढच्या दीडशे दिवसामध्ये जो संकल्प केला आहे तो संकल्प सुद्धा आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा विचार या कार्यकारिणीत मांडला, या कार्यशाळेत मांडला. आमच्या राधाकृष्ण विखे पाटीलजींनी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये काय संघटनेची जबाबदारी आहे, आमच्या गिरीश महाजनांनी त्या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकारच्या कुठल्या प्रभावी योजना या ठिकाणी या राज्यात सुरू आहेत त्याबद्दलची मांडणी केली आणि आता आमचे रवी चव्हाणजी आणि केंद्रीय महासचिव अरुण सिंगजी याचं आता समापन करणार आहे. खरं तर याकरता ही कार्यशाळा होती आणि आता आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये घरोघरी जाणार आहोत. आज पर्यावरण दिवस सुद्धा आहे. या पर्यावरण दिवसाच्या निमित्त भारतीय जनता पार्टीने संकल्प केला आहे की एक पेड माँ के नाम, आईच्या नावाने एक झाड प्रत्येक घरासमोर लावायचं आणि आईचं नाव त्याला द्यायचं. आई दिवंगत असेल तरी झाड लावायचं, आई असेल तरी झाड लावायचं, काही लोकांची आई गेली तर त्यांच्या नावानं झाड लावायचं. असा एक संकल्प भारतीय जनता पार्टीने केला आहे. एक पेड माँ के नाम हाही संकल्प आम्ही केला आहे.
भाऊ, एक त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. आपल्या पक्षातून त्यांना विरोध होतोय. एकूणच पक्षाची काय भूमिका असणार अशा पद्धतीच्या सगळ्या प्रवेशांसंदर्भात?
भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. आता तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला, पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असेल आता गिरीश भाऊनी त्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही तसं ठरलं नाही, काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल. पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे, त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू. चांगलं काम करताय देवेंद्र फडणवीस सरकार जे आलं आहे ते महाराष्ट्राचं संपूर्ण चित्र बदलणारं सरकार आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. या संकल्पाला साथ देण्याकरता बऱ्यापैकी लोक काही एकनाथजीकडे जातात आहे, काही अजितदादाकडे जात आहे, काही लोक आमच्याकडे येत आहे, मोदींच्या विकसित भारताला साथ द्यायची आहे म्हणून येत आहे. त्यामुळं त्या त्या पक्षात त्यांनी त्यांनी कुठल्या लोकांना घ्यायचे ठरवायचं आहे. आता याला ऑपरेशन वगैरे म्हणत नाही, याला सरळ सरळ लोक आता त्या लोकांना कंटाळून, त्यांना आता त्यांच्याकडे काहीच अजेंडा नाही विकासाचा, त्यांना कंटाळून आमच्याकडे येत आहे. आणि हे आमच्याकडे आल्यावर आम्ही त्यांना सांगितलं आहे की आमचं सरकार हे विकसित सरकार आहे, या पक्षामध्ये काम करताना विकासावर काम करावं लागेल, हेच आम्ही सर्वांना सांगितलं. नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी या सर्वांनी ठरवलं आहे, आम्ही सुद्धा भाजपाने ठरवलं आहे मोठा पक्ष म्हणून की या राज्यातल्या सर्व निवडणुका या महायुतीमध्येच होतील, कुठलीही निवडणूक महायुती सोडून होणार नाही. पण एखाद्या ठिकाणी जर काही टाय निर्माण झाला त्या ठिकाणी मित्र पक्षासारखी होऊ शकेल एखाद्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी असं कुठलंही कार्यकर्तृत्व भारतीय जनता पार्टीकडनं होणार नाही किंवा आमच्या मित्र पक्षाकडनं होणार नाही की आमचं वितुष्ट हे या ठिकाणी खूप दूर जाईल. मैत्रीपूर्ण एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी होऊ शकेल.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.